रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि सौ वहिनी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. वाई तालुक्यातील वैराट गडाच्या पायथ्याशी महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज पाचवडची शाखा आहे. या शाखेचे कामकाज कॉलेजचे प्राचार्य आदरणीय श्री खरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसं पाहायला गेलं तर आमचं कॉलेज ग्रामीण भागात आहे, पण कॉलेजला प्रशस्त अशी इमारत आहे. एकूण अकरा तुकड्यांसाठी प्रशस्त वर्गखोल्यांची व्यवस्था आहे. प्रशस्त असे कॉलेजला क्रीडांगण आहे. आसपासच्या बेचाळीस ते त्रेचाळीस वाड्या वस्त्यांवरून विद्यार्थी आपल्या कॉलेजमध्ये अध्ययन करण्यासाठी येतात. ज्युनियर कॉलेजमध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असे तीन विभाग आहेत. ज्युनियर कॉलेजचा टीचिंग स्टाफ एकूण सतरा आहे. इयत्ता अकरावी प्रवेशासाठी माननीय प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रयत्न केले जातात. त्यामध्ये जाहिरात फलक, माध्यमिक शाळांना भेटी, विद्यार्थी भेटी, पालक भेटी, तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा वर्गात जाऊन तासही घेतला जातो. या सर्व गोष्टींचा फायदा निश्चितच आम्हाला इयत्ता अकरावी प्रवेशवाढीसाठी होतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष शिक्षकांकडून कॉलेजमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. शिक्षकांच्या अध्यापनाचा दर्जा उंचविण्यासाठी शिक्षक शिक्षक प्रशिक्षणामध्ये सहभागी होतात. सायन्स विभागातील विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकल्ससाठी प्रशस्त अशा लॅब आहेत. पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा या विषयासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्यामध्ये वृक्षारोपण, शेत शिवार भेट, त्याचबरोबर स्वच्छता मोहीम अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करून पर्यावरण विषयाची जनजागृती करण्याचं काम विद्यार्थ्यांमार्फत केलं जातं.
कॉलेजला भव्य आणि दिव्य असे क्रीडांगण आहे. या क्रीडांगणावर कॉलेजचे विद्यार्थी विविध खेळाचे धडे गिरवत असतात. आमच्या कॉलेजचे विद्यार्थी तालुकास्तर, जिल्हास्तर आणि विभागीय स्तरावरही आपलं नैपुण्य आणि प्रावीण्य दाखवून त्यामध्ये विजयी झालेले आहेत. कॉलेजला स्वच्छतागृहाची व्यवस्था आहे व त्याची स्वच्छता नियमित होत असते. सायन्स फॅकल्टीसाठी संस्थेच्या गुरुकुल अकॅडमी लेवल दोन उपक्रमाअंतर्गत एंट्रन्स एक्झामची तयारी करून घेतली जाते. कॉलेजमध्ये विविध सहशालेय उपक्रम राबविले जातात, ज्यामध्ये आरोग्य तपासणीपासून विद्यार्थ्याच्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक जीवनाचा विचार करून सर्व उपक्रमांचे नियोजन केले जाते व त्यानुसार ते उपक्रम राबविले जातात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋतुजा मल्हारी बोबडे.
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सायन्स विभागातील विद्यार्थ्यांनी प्रश्नमंजुषा स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवला. विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन करण्यासाठी व सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देण्यासाठी क्षेत्रभेटींचे आयोजन केले जाते. धन्यवाद.